जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी जनसमुदाय यांच्या वतीने धनगड आणि धनगर हे एक असल्याचा जी आर काढणाऱ्या, पेसा नोकरी भरती जाणीवपूर्वक रखडवून ठेवणाऱ्या, बोगस आदिवासींनी बळकाविलेल्या बारा हजार पाचशे वीस जागा रिक्त न करणाऱ्या, आदिवासी अनुशेषाची लाखो पदांची पदभरती न करणाऱ्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनात आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित यांनी सक्रिय सहभाग नोंदवला व आंदोलनास जाहीर पाठिंबा असल्याचे सांगितले. तसेच आंदोलनाला सुरुवात करण्याअगोदर जयपाल सिंग मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माननीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित यांनी मनोगत व्यक्त केले. समस्त आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी एक दिवसीय धरणे आंदोलनात सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच आदिवासी सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या पद्धतीने सर्व समाज आज या ठिकाणी एकत्रित उभा आहे, बसलेला आहे, त्या पद्धतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजासंदर्भात ज्या महाराष्ट्र सरकारने धनगड आणि धनगड हे एकच आहेत आणि त्यांचा हा शासन जी आर काढू आणि तेव्हापासून ज्या पद्धतीने आदिवासी समाजाने एकत्रितपणे हा लढा चालू केला आणि त्याच अनुषंगाने आज इथं आपलं एक दिवसीय धरणे आंदोलन आणि त्या निमित्ताने या मंचावर बसलेले सर्व आदिवासी समाजाचे नेते पद्धतीने आज धनगर समाज एकवटलेला आहे आणि जो धनगर समाज आज त्यांच्या मागण्यांसाठी सरकारला सोळकी पळो करून सोडतो आहे, त्याच धर्तीवर आणि त्याच याच्याने आपण सुद्धा आदिवासींनी पेटून उठलं पाहिजे आणि जे आपलं हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण कोणाच्या बापाचं नाही, ते आपल्या हक्काचं आरक्षण आहे आणि ते वाचवण्यासाठी सर्व आदिवासींनी एकजूट झालं पाहिजे. जेव्हा आदिवासी एकजूट होईल तेव्हाच हे कुठंतरी आंदोलन आपलं हे यशस्वी होणार आहे, नाही तर हे तुमच्या जातीपातीच्या याच्यामध्ये पक्षा पक्षामध्ये हे आरक्षण कुठंतरी मुरड पडत जाणार आहे. यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, पक्ष हा बाजूला ठेवला गेला पाहिजे, पक्ष सोडून सगळ्यांनी मंचावर, आदिवासी मंचावर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. दीड ते दोन महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही उपोषणाला बसलो होतो, धरणे आंदोलनाला बसलो होतो. त्यावेळेस आदरणीय पाडवी साहेब, आदरणीय खासदार साहेब, आदरणीय पद्माकर दादा या सर्व वरिष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती दिली, पण शोकांतिका काही आपलेच नेते मंडळी त्या ठिकाणी आले नाही, कारण आम्ही कुठल्या तरी विशिष्ट पक्षामध्ये मोडले जातो. पक्ष नव्हता तिथं, तिथं मांडण्या ज्या वीस प्रकारच्यासाठी बसलेलो होतो आणि तो भरत गावित समाजाचा आहे. भरत गावित कुठल्या पक्षाचा नाही, भरत गावित हा आदिवासी समाजाचा आहे आणि समाजासाठी त्या मागण्या मांडत होतो. जे बोगस आदिवासी घुसलेले आहेत त्या बोगस आदिवासींना काढलं पाहिजे, डीबीटी रद्द झाली पाहिजे, पेसा कायदा लागू झाला पाहिजे, या सगळ्या मांडण्या होत्या. ज्या ठिकाणी चोपड्यामध्ये ज्या लता सोनवणे आहेत, न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलेलं आहे, तरी हे सरकार त्यांना काढायला तयार नाही आणि त्या ठिकाणी आदिवासींना न्याय मिळत नसेल आणि जेव्हा आमच्यासारखा एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी बसत असेल तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की अशा वेळेस समाजाने साथ दिली पाहिजे. जर समाज साथ देईल तरी आपल्या मागण्या मान्य होतील, पण आपण जर पक्षामध्ये जर गुरफटलं गेलो तर कधीही आपल्याला न्याय मिळणार नाही.